हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सोमवार हा फवारणी करू गेला आणि पुन्हा एकदा पाणी भरू गेला तर लाईट गेली आहे. लाईट गेली तर बसान बसान काय करायचं, तर आपल्या कष्टाचा जा फळ इला आता बघूया. घरात जी भाजी आणलेली होती खाऊसाठी तिच्यात दोन शेंगे पिकलेले म्हणजे जून झालेले चांगले भेटले आणि ते ओले शेंगे आपण रुजत घातलेले आणि त्याची सुंदर अशी झाडं येऊन तिची रोपं चांगली झाली. आणि ती रोपं चांगली झाल्याच्यानंतर तिका मांडव घालचो होतो, पण मांडव घालूक काही वेळ भेटत नव्हतो. नंतर आपण आपल्या मागे ही जी खोप केली आहे नेपाळ्यांसाठी, या खोपीच्या बाजूक यासाठी घातलेला होता की जेणेकरून ह्यो जो घेवड्याचा वेल हा तो भविष्यात जेव्हा मोठो होईल तेव्हा या खोपीवर आपण सोडू. आणि आपल्या इकडे सड्यावर असल्यामुळे पावसाळ्यात खूप जोरात वारं वाहत असता आणि या वाऱ्यामुळे खोपीच्या वरचा जो कागद असता तो उडान जाता. जर असं घेवड्याच्या वेळांसारखा एखादा आच्छादन झाला त्याच्यावर तर तो पण प्रॉब्लेम कमी होईल आणि त्याच्यावर आपल्या शेंगे गावती, म्हणजे गाजराची पुंगी वाजवली तर वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, तशातली गत. तर फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते बघा. तुमचा शेतीचा ज्ञान असतं तर एकाच ठिकाणी न वापरता एकत्र ठिकाणी तुम्ही वापरलात तर त्याचा काही वेळा फायदा होता, काही वेळा तोटो पण होण्याची शक्यता असता, पण तोटो झालो तरी चालत, त्याच्यात काही एवढा असं मोठा नाही आहे. तर तुम्ही जमीन बघू शकता, हे सगळे दगड आहेत आणि दगडाची माती आहे, माती अशी नाहीचा तरी देखील हे सगळा जर आपण जर पिकवला तर योग्य रीतीने पिकतात. त्याचं कारण असं की आपण ज्याप्रमाणे आंब्याक वरणा सगळा देत आहोत तसला इथल्या झाडांका देत आहोत. तर ह्या दगडात आपण थोडीशी जागा करून असा आळा केलेला होता आणि त्याच्यात ही लेंडी वगैरे जी आहे बकरीची जी आपण कलमांक घालतो ती टाकलेली आणि ह्यो वेल वाढलो वेल वाढलो आणि जेव्हा त्याचे पहिले शेंगे पडले तेव्हा हे आता सुकलेले होत, त्याची बिया भेटू शकतात, कोणाक हवी तर माका फोन करा. तर ही आपल्याकडे प्रामुख्यान निळसर रंगाचा जो वाल असता घेवडो असता तो असता, परंतु ह्यो सफेद घेवडो हा बाजारात आपल्या कसलो तो नेमकं माहीत नव्हतो, फक्त शेंग अशी होती ती माहीत होती. ती शेंग जरा होती ती जाड होती पण लांबी कमी होती. ही शेंग बघितलात तर एकदम चकचकीता आणि हिका आपण सेंद्रिय खत जा देवचा तेवढाच दिला, रासायनिक फक्त एक फवारणी दिली, कारण याच्यावर तुम्ही बघू शकता त्याचा काळपट पडला, तो माव पडलेलो आणि माव्यामुळे तो वेल देखील वाढत नव्हतो आणि ते दोन दोनच शेंगे लागले, इकडे दोन लागलेले, ह्यो इकडे दोन शेंगे लागलेले असे. आणि फवारणी करून त्याच्यानंतर आपण थोडे दिवस ठेवला आणि आता जर बघितलात तर ह्या मुळापासून त्याच्या शेंगे लागले होत, असे एका घडाक तीन चार तीन चार तीन चार तीन चार शेंगे होत.
असो घेवडो सगळ्या बाजून चांगलो असो धरलो हा. आणि खूप सारे शेंग्यो एकाच वेळी ह्याच्यावर इले होत. आपण घरात माणसा इनमिन तीन जरी असला तरी आपल्याकडे कामगारांची संख्या जास्त हा. त्यांका एका वेळेकच ही भाजी पुराची नाही. परंतु मी सांगितले पहिली येईल या काढू नको आधी, मी एकदा माझ्या आईक नेऊन देतोय. आई म्हणजे आपली लक्ष्मी आहे. लक्ष्मी एकदा काही नैवेद्य दाखवलो आणि लक्ष्मी प्रसन्न झाली की मग कोणाही खाऊ दे. तर हे मुळात पण असे शेंगे लागले होते. आणि ही घेवड्याची फुला जी उमालेली नंतर पडतात. कलर दाखवतो रोलो फुलांचो. तर ही बघा अशी फुलं येतात. एक आता ही कीड लागली आहे, तर कीड त्याका बाद करूच्या आधी आपणच ते दोन घेवडे काढून टाकूया. अशा प्रकारे फुलं येतात. त्या फुलाच्या नंतर असा छोट्याशा शेंगेत रूपांतर होता. ती शेंग कालांतरान अशी होता. नंतर आपलं घेवडं तयार होता. तर मस्त आज काढूया थोडंसं. चला बाकीच्या भाजी देखील आहेत. इकडे ह्या वांग्या बाजारी आहे, तिकडे लहान झेंडू वगैरे फुलले आहेत. तर सगळी फुलं वगैरे अशी हत. दुपारी अचानक लाईट इली आणि हे शेंगे एवढे काढले आणि काम थांबूचा लागला. आता पुन्हा काढते. तर हे एकदा ताट भरला, अजून काढूया.
पुन्हा एक ताट भरला आणि ही लास्टचो तोडो, तीन ताटा आली. तर घेवड्याचा फक्त एक झाड हा आणि त्याच्यापासून आपले एवढे घेवडे भेटले. आता तर जसा त्याका पाणी देणार आणि खत देणार तसा दर एक दोन चार दिवसांनी आपल्याला भेटत राहत तले. आणि ह्या झाड जा आता खूप वर्ष, खूप वर्ष नाही, खूप महिने राहतात, जवळजवळ एक दोन वर्ष तर राहू शकता असं असता. इकडे पडवळ्याच्या झाडावर पडवळी आहेत, इकडे असे टोमॅटो पण काही काही आहेत, इकडे वांगी आहेत, अशी वेगवेगळी झाडं आपण इकडे लावली आहेत. आणि एक समाधान म्हणून, ह्याच्यातनं काही उत्पन्नाचा विषय नसता, पण एक वेगळ्या प्रकारचा समाधान, आपल्या बागेतला फळ आपण खाल्ला, ह्याची चव तुम्ही आता बघितलात तर जे आपण घेवडे काढले ते एकदम हिरवेगार आणि तुकतुकीत म्हणजे तेलसर असे दिसतात. आपण ऑर्गॅनिक बाजारातनं आणून खाल्ला तरी त्या ऑर्गॅनिक असा त्याची गॅरंटी नसता, पण ह्या आपण किती ऑर्गॅनिक आणि किती नाही तर आपल्याला माहिती असता. त्यामुळे असं जर तुम्ही केलात तर एक रेग्युलर उत्पादनं आपल्या घरगुती खाव मजा आणि आपण पिकवलेला खाण्याचा एक समाधान असतं, तर तुमका भेटू शकता. ही रस्त्याच्या बाजूक आपल्या एक झेंडूची झाडं अशीच रुजलेली दिसली आणि ती गुरांनी खाल्लेली, एकदम छोटी छोटी होती. छोटी म्हणजे आपल्या बोटाचं जेवढी उंची असतात त्याच्यापेक्षा लहान. ती आपण लावली, कसली होती ती माहीत नाही, परंतु संक्रांतीच्या पूजेच्या वेळेत माका ती फुला भेटली. म्हणजे त्या झाडांका आपण जो वाचवला त्याची त्यांनी परतफेड केल्यानी. आणि इकडे ही बाकीची झाडं आहेत, आता देखील फुळा. उद्या नितीनच्या घराकडे गंगापूजना थोडीशी त्याच्यातली काढू होई. या इकडे एक टोमॅटोचं झाड आणि मिरचीचा, ह्यांनी गेले दोन तीन महिने आपल्या टोमॅटो आणि मिरच्यो दिल्यानी. हे मिरचे आहेत आणि हे इकडे टोमॅटो. आता यांचं आयुष्यमान संपत इला.